नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासातील महत्त्वाच्या लढाया किंवा युद्धे हा घटक अभ्यासणार आहोत. त्या या घटकांतर्गत इतिहासामध्ये झालेल्या सर्व लढाया कधी झाल्या, कोणामध्ये झाल्या, त्यामध्ये कोण जिंकले, कोण पराभूत झाले याविषयी सर्व माहिती अभ्यासणार आहोत. तर येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणारी पोलीस भरती म्हणा किंवा सरळ सेवा भरती म्हणा, यामध्ये इतिहासातील युद्धांवरती बरेच प्रश्न विचारले जातात. तर हा अतिशय महत्त्वाचा असा घटक असणार आहे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, कलिंगची लढाई कधी झाली? तर दोनशे एकसष्ट ईसापूर्व या कालावधीमध्ये झालेली आहे कलिंगची लढाई. बघा, याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. कधी झाली? दोनशे एकसष्ट ईसापूर्व. कोणामध्ये झाली बघा, मौर्य सम्राट अशोक विरुद्ध राजा अनंत पद्मनाभन. विजेता ठरलेला आहे मौर्य सम्राट अशोक. नेक्स्ट आहे, तराईंची पहिली लढाई कधी झाली? तर इसवी सन अकराशे एक्क्याण्णव मध्ये झालेली आहे तराईंची पहिली लढाई. तर तराईंची पहिली लढाई ही मोहम्मद गौरी विरुद्ध पृथ्वीराज चौहान यांच्यामध्ये झाली. तर यामध्ये पृथ्वीराज चौहान विजयी ठरले होते. नेक्स्ट आहे, तराईंची दुसरी लढाई कधी झाली? तर इसवी सन अकराशे ब्याण्णव मध्ये झाली तराईंची दुसरी लढाई. ही लढाई मोहम्मद गौरी विरुद्ध पृथ्वीराज चौहान यांच्यामध्ये डबल झालेली आहे. तर यामध्ये मोहम्मद गौरी विजयी ठरला होता. नेक्स्ट आहे, तराईंची तिसरी लढाई कधी झाली? तर इसवी सन बाराशे पंधरा मध्ये झाली तराईंची तिसरी लढाई. तर दिल्ली सल्तनतचा राजा इल्तुमिश विरुद्ध ताज अल-दीन यल्दूज यांच्यामध्ये झाली तराईंची तिसरी लढाई. यामध्ये राजा इल्तुमिश याने यल्दूज याचा पराभव केला होता. नेक्स्ट आहे, चंदावरची लढाई कधी झाली? तर इसवी सन अकराशे चौऱ्याण्णव मध्ये झाली चंदावरची लढाई. तर ही लढाई मोहम्मद गौरी विरुद्ध राजा जयचंद यांच्यामध्ये झाली होती. तर यामध्ये मोहम्मद गौरी विजयी ठरला, त्याने राजा जयचंद यांना पराभूत केले. नेक्स्ट आहे, पानिपतची पहिली लढाई कधी झाली? तर पंधराशे सव्वीस मध्ये झाली पानिपतची पहिली लढाई. तर बघा कोणामध्ये झालेली आहे? तर मुघल शासक बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झालेली पानिपतची पहिली लढाई. यामध्ये मुघल शासक बाबर हा विजयी ठरला होता. नेक्स्ट आहे, पानिपतची दुसरी लढाई कधी झाली? तर इसवी सन पंधराशे छप्पन्न मध्ये झाली पानिपतची दुसरी लढाई. तर दुसरी लढाई ही अकबर विरुद्ध हेमू म्हणजे मुघल विरुद्ध हेमचंद्र विक्रमादित्य यांच्यामध्ये झाली. तर या लढाईमध्ये अकबर विजयी ठरला, त्याने हेमू किंवा हेमचंद्र विक्रमादित्य यांचा पराभव केला होता. नेक्स्ट आहे, पानिपतची तिसरी लढाई कधी झाली? तर पानिपतची तिसरी लढाई इसवी सन सतराशे एकसष्ट मध्ये झाली. ही ही लढाई अहमद शाह अब्दाली विरुद्ध मराठा यांच्यामध्ये झाली होती पानिपतची तिसरी लढाई. बघा, यावरती प्रश्न विचारला जातो बऱ्याचदा. तर बघा कधी झालेली आहे पानिपतची तिसरी लढाई? तर इसवी सन सतराशे एकसष्ट मध्ये अहमद शाह अब्दाली विरुद्ध मराठा. तर यामध्ये अहमद शाह अब्दाली हा विजयी ठरला होता.
नेक्स्ट आहे खानवेची लढाई कधी झाली? तर इसवी सन पंधराशे सत्तावीस मध्ये झाली खानवेची लढाई. तर बाबर आणि मेवाडचे राजा राणा सांगा यांच्यामध्ये झालेली ही खानवेची लढाई. यामध्ये बाबरने राजा खा राणा सांगा यांचा पराभव केला होता. नेक्स्ट आहे चंदेरीची लढाई कधी झाली? तर पंधराशे अठ्ठावीस मध्ये झालेली आहे चंदेरीची लढाई. तर बाबर आणि मेदिनी राय यांच्यामध्ये झालेली ही लढाई, यामध्ये बाबर विजयी ठरला होता. नेक्स्ट आहे घागऱ्याची लढाई कधी झाली? तर इसवी सन पंधराशे एकोणतीस मध्ये झाली घागऱ्याची लढाई. यामध्ये बाबर आणि मोहम्मद लोदी यांच्यामध्ये ही लढाई झाली, तर यामध्ये बाबर विजयी ठरला होता. नेक्स्ट आहे चौसाची लढाई कधी झाली? तर इसवी सन पंधराशे एकोणचाळीस शेरशाह सुरी याला शेरखान असे म्हणतात आणि हुमायून यांच्यामध्ये ही झालेली चौसाची लढाई. यामध्ये शेरशाह सुरीने हुमायूनचा पराभव केला होता. नेक्स्ट आहे कन्नौजची लढाई कधी झाली? तर इसवी सन पंधराशे चाळीस मध्ये झाली कन्नौजची लढाई. तर कोणामध्ये झाली बघा, शेरशाह सुरी आणि हुमायूनमध्ये विजेता ठरला शेरशाह सुरी. तर कन्नौजची लढाई यालाच बिलग्रामची लढाई असे म्हणतात. तालिकोटाची लढाई कधी झाली? तर इसवी सन पंधराशे पासष्ट मध्ये झाली तालिकोटाची लढाई. तर बहमनी साम्राज्य आणि विजयनगर साम्राज्यामध्ये झाली होती तालिकोटाची लढाई. तर यामध्ये बहमनी साम्राज्य विजयी ठरले होते. नेक्स्ट आहे हल्दी घाटीची लढाई कधी झाली? तर इसवी सन पंधराशे शहात्तर मध्ये झाली हल्दी घाटीची लढाई. तर हल्दी घाटा घाटीची लढाई कोणामध्ये झाली बघा, अकबर विरुद्ध महाराणा प्रताप. यावरती प्रश्न विचारले जातात विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बघा. हल्दी घाटीची लढाई कधी झाली? पंधराशे शहात्तर मध्ये. कोणामध्ये झाली? तर अकबर विरुद्ध महाराणा प्रताप. यामध्ये अकबर विजयी ठरला होता, त्याने महाराणा प्रताप यांचा पराभव केला होता. नेक्स्ट आहे प्लासीची लढाई कधी झाली? तर तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी झाली प्लासीची लढाई. तर ब्रिटिश विरुद्ध बंगालचे नवाब सिराजुद्दौला यांच्यामध्ये झालेली होती प्लासीची लढाई. यामध्ये ब्रिटिशांचे किंवा इंग्रजांचे नेतृत्व कोणी केलेले? तर रॉबर्ट क्लाइव्ह यांनी केले होते आणि यामध्ये ब्रिटिश विजयी ठरला होता, त्यांनी नवाब सिराजुद्दौला यांचा पराभव केला होता. नेक्स्ट आहे रोहिल्ला युद्ध कधी झाले? तर सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये झाले. तर अवधचा नवाब शुजाउद्दौला आणि रोहिल्ला यांच्यामध्ये झालेले हे युद्ध, तर यामध्ये अवधचा नवाब शुजाउद्दौला जिंकलेला होता. नेक्स्ट आहे पहिले कर्नाटक युद्ध कधी झाले? तर सतराशे चाळीस ते अठ्ठेचाळीस या कालावधी दरम्यान झाले पहिले कर्नाटक युद्ध. तर यामध्ये फ्रेंच आणि कर्नाटकचे नवाब अनवर उद्दौला यांच्यामध्ये झालेले हे युद्ध. फ्रेंचचे नेतृत्व कोणी केले बघा, गव्हर्नर ड्युप्ले यांनी केलेले होते. तर यामध्ये फ्रेंच विजयी ठरले होते. नेक्स्ट आहे दुसरे कर्नाटक युद्ध कधी झाले? तर सतराशे एकोणपन्नास ते सतराशे चोपन्न या कालावधीमध्ये झाले दुसरे कर्नाटक युद्ध. कोणामध्ये झाले बघा, फ्रेंच आणि ब्रिटिश यांच्यामध्ये झाले दुसरे कर्नाटक युद्ध. यामध्ये ब्रिटिश विजयी ठरले.
नेक्स्ट आहे, तिसरे कर्नाटक युद्ध कधी झाले? तर सतराशे अठ्ठावन्न ते सतराशे त्रेसष्ट या कालावधी दरम्यान झाले तिसरे कर्नाटक युद्ध. तर यामध्ये फ्रेंच आणि ब्रिटिश यांच्यामध्ये झालेले हे युद्ध, यामध्ये ब्रिटिश विजयी ठरले. नेक्स्ट आहे, वांदिवशची लढाई कधी झाली? तर सतराशे छप्पन्न ते त्रेसष्ट या कालावधीमध्ये झाले वांदिवशची लढाई. तर बघा, यामध्ये इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये झालेली ही लढाई आणि यामध्ये इंग्रज विजेते ठरले होते. नेक्स्ट आहे, पहिले अँग्लो म्हैसूर युद्ध केव्हा झाले? तर सतराशे सदुसष्ट ते सतराशे एकोणसत्तर या कालावधीमध्ये झाले पहिले अँग्लो म्हैसूर युद्ध. तर बघा, ब्रिटिश आणि हैदर अली यांच्यामध्ये झालेले हे युद्ध, यामध्ये हैदर अली विजेता ठरला होता. नेक्स्ट आहे, दुसरे अँग्लो म्हैसूर युद्ध कधी झाले? तर सतराशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी या कालावधीमध्ये झाले दुसरे अँग्लो म्हैसूर युद्ध. तर हैदर अली, निजाम, मराठा विरुद्ध इंग्रज असे युद्ध झाले होते. बघा, या युद्धामध्ये हैदर अली, निजाम, मराठा एका बाजूला होते, तर यांच्या विरुद्ध इंग्रज असे हे युद्ध होते. यामध्ये इंग्रज जिंकलेले होते. नेक्स्ट आहे, तिसरे अँग्लो म्हैसूर युद्ध केव्हा झाले? तर सतराशे नव्वद ते ब्याण्णव. बघा, यामध्ये कोणा कोणामध्ये झाले? तर टिपू सुलतान विरुद्ध इंग्रज, मराठा, निजाम. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या अँग्लो म्हैसूर युद्धामध्ये मराठा निजाम यांनी हैदर अली हैदर अली यांना मदत केलेली, तर तिसऱ्या युद्धामध्ये त्यांनी इंग्रजांना पाठिंबा दिला. तर यामध्ये बघा कोण जिंकलेले? तर इंग्रज जिंकलेले. नेक्स्ट आहे, चौथे अँग्लो म्हैसूर युद्ध केव्हा झाले? तर सतराशे नव्याण्णवमध्ये झाले चौथे अँग्लो म्हैसूर युद्ध. यामध्ये टिपू सुलतान आणि इंग्रज यांच्यामध्ये झाले हे युद्ध आणि इंग्रज हे युद्ध जिंकले होते. नेक्स्ट आहे, बक्सरची लढाई कधी झाली? तर इसवी सन सतराशे चौसष्टमध्ये झाली बक्सरची लढाई. तर बघा, कोणामध्ये झाली? तर बंगालचा नवाब मीर कासिम, अवधचा नवाब आणि मुघल सम्राट शाह आलम दुसरा आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी यांच्यामध्ये झालं. बघा, एका बाजूला होते बंगालचा नवाब, अवधचा नवाब आणि मुघल सम्राट, तर त्यांच्या विरुद्ध होते इंग्रज. तर यामध्ये ईस्ट इंडिया कंपनी म्हणजेच इंग्रज जिंकलेले होते. तर यामध्ये असाही प्रश्न विचारला जातो की इंग्रजांनी भारतामध्ये त्यांची सत्ता कधी स्थापन केली? तर बक्सर बक्सरच्या लढाईनंतरच त्यांनी भारतामध्ये त्यांची सत्ता स्थापन केलेली होती. नेक्स्ट आहे, पहिले अँग्लो मराठा युद्ध कधी झाले? तर सतराशे पंच्याहत्तर ते सतराशे ब्याऐंशी या कालावधीमध्ये झाले पहिले अँग्लो मराठा युद्ध. बघा, कोणामध्ये झाले? इंग्रज आणि मराठे यांच्यामध्ये झाले. मराठ्यांचे नेतृत्व केलेले रघुनाथराव यांनी, तर विजेते ठरले होते इंग्रज. नेक्स्ट आहे, दुसरे अँग्लो मराठा युद्ध कधी झाले? तर अठराशे तीन ते अठराशे पाच या कालावधीमध्ये झाले दुसरे अँग्लो मराठा युद्ध.
तर हे कोणामध्ये झाले बघा, इंग्रज आणि मराठे. मराठ्यांमध्ये बाजीराव पेशवे द्वितीय आणि होळकर यांचा समावेश होता. पेशवा बाजीराव द्वितीय, होळकर तसेच भोसले यांचा समावेश होता आणि यामध्ये इंग्रज जिंकलेले होते, त्यांनी मराठ्यांचा पराभव केला होता. नेक्स्ट आहे, तिसरे अँग्लो मराठा युद्ध कधी झाले? तर अठराशे सतरा ते अठराशे अठरा या कालावधीमध्ये झाले तिसरे अँग्लो मराठा युद्ध. यामध्ये कोणामध्ये झाले बघा, इंग्रज आणि मराठे. यामध्येही इंग्रज विजयी ठरले होते. नेक्स्ट आहे, भारत चीन युद्ध कधी झाले? तर एकोणीसशे बासष्ट मध्ये झाले भारत चीन युद्ध. तर यामध्ये चीन विजयी ठरलेले होते. नेक्स्ट आहे, भारत पाकिस्तानचे पहिले युद्ध कधी झाले? तर एकोणीसशे पासष्ट मध्ये झाले भारत पाकिस्तानचे पहिले युद्ध. यामध्ये भारत विजयी ठरला होता. नेक्स्ट आहे, भारत पाकिस्तानचे दुसरे युद्ध कधी झाले? तर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये झाले भारत पाकिस्तानचे दुसरे युद्ध. तर यामध्येही भारत विजयी ठरला. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हे युद्ध झालेले होते. नेक्स्ट आहे, कारगिल युद्ध कधी झाले? तर कारगिल युद्ध एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झाले. तर बघा कोणामध्ये झालेले, तर भारत पाकिस्तान यांच्यामध्ये झाले होते कारगिल युद्ध आणि विजेता ठरलेला होता आपला भारत देश. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासातील काही महत्त्वाच्या लढाया किंवा युद्धे अभ्यासले. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.